आणि आता मोठी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालय दापोली येथे रॅगिंगचा प्रकार उघडकीस आलाय. चौथ्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थ्याचा त्याच्याच वर्गातील 3 विद्यार्थ्यांनी शारीरिक आणि मानसिक छळ करून रॅगिंग केल्याची तक्रार या विद्यार्थ्याने महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे दाखल केली आहे. कृषी महाविद्यालय दापोलीच्या चौथ्या वर्षात शिकणारे विद्यार्थी विविध गावात राहून शेतीचे धडे घेत असतात, तसेच शेतकऱ्यांना विद्यापीठाने केलेल्या संशोधनाची माहिती देखील देत असतात. अशाच 11 विद्यार्थ्यांचा एक गट रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील एका गावात कार्यरत होता. त्यातील एका विद्यार्थ्याला याच गटातील अन्य 3 सहकारी विद्यार्थी त्रास देत होते. मात्र या विद्यार्थ्याच्या वडिलांना हृदयविकाराचा त्रास होत असल्याने त्याने याबाबत घरी कोणतीच माहिती दिली नाही. मात्र या साऱ्याला कंटाळून या विद्यार्थ्याने कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आणि आपल्याला दिल्या जात असलेल्या संपूर्ण त्रासाची माहिती यात स्पष्ट लिहिली. या तक्रारीची चौकशी करण्यासाठी कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. त्यात सदस्य म्हणून डॉक्टर आनंद मयेकर रावे कार्यक्रम प्रमुख, डॉक्टर जीवन आरेकर कार्यक्रम अधिकारी आणि RS गुजर सहाय्यक कुलसचिव यांचा समावेश आहे. या समितीने सर्व 11 विद्यार्थ्यांकडून माहिती घेतली असता मिळालेल्या प्राथमिक माहितीच्या आधारे या विद्यार्थ्याला त्रास देणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना अन्यत्र पाठवण्यात आले असल्याची माहिती कोकण कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांनी दिली आहे. तरी या प्रकरणी सखोल चौकशी करण्यात येणार असल्याचं देखील डॉक्टर जोशी यांनी सांगितलंय. प्रसारमाध्यमांनी हा प्रकार रॅगिंगचा आहे का असा सवाल आणि रॅगिंग प्रतिबंधक कायद्यानुसार त्रास देणाऱ्या विद्यार्थी यांच्यावरती कारवाई करण्यात येणार का असे विचारले असता चौकशी सुरू असून त्यात असा प्रकार निष्पन्न झाला तर आम्ही तसा अहवाल विद्यापीठाचे शिक्षण संचालक यांच्याकडे पाठवू आणि त्यावर ते निर्णय घेतील असं जोशी यांनी म्हटलंय.